30 मार्चला पंतप्रधान नरेंद्र मोदी Nagpur दौऱ्यावर येणार आहेत. माधव नेत्रालयाच्या विस्तारीकरण प्रकल्पाच्या भूमिपूजन कार्यक्रमाला मोदी उपस्थित राहणार आहेत. यावेळी मोदी आणि सरसंघचालक Mohan Bhagwat एकाच मंचावर येणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी परिसरात जय्यत तयारी केली जाते. तसंच या ठिकाणी कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी.
Nagpur आत गुढीपाडव्याच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी Nagpur दौऱ्यावर येणार आहे आणि माधव नेत्रालय या ठिकाणी एक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन आणि काही समारंभीय कार्यक्रम पार पडणार आहे. त्याचीच जय्यत तयारी माधव नेत्रालय यांच्याकडून करण्यात येते. जवळपास 4000 लोक मावतील अशा पद्धतीचा एक डोम या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सकाळी 10:30 ते 11 वाजताच्या दरम्यान माधव नेत्रालय या ठिकाणी येणार आहे. प्रमुख पाहुण्यांमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि Nagpur चे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि सरसंघचालक Mohan Bhagwat यांची देखील प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थिती राहणार आहे. त्याच दिवशीच्या कार्यक्रमाचा स्टेज या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. आपण या स्टेजवर जर एकंदरीत बघितलं तर भव्य दिव्य असा मोठा स्टेज या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. एकंदरीत सुरक्षेचा दृष्टिकोनानं जर आढावा बघितला तर आजच या ठिकाणी Maharashtra पोलीस आणि SPG या ठिकाणी येऊन गेलेले आहे. जवळपास 30 ते 40 मिनिटं या संपूर्ण SPG कमांडोनी या ठिकाणची पाहणी केलेली आहे, सुरक्षेचा आढावा देखील घेतलेला आहे. मात्र एकाच दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे 3 कार्यक्रम आहे. पहिला कार्यक्रम जो आहे तो संघ मुख्यालय या ठिकाणी भेट देणार आहे आणि दुसरा कार्यक्रम दीक्षाभूमी या ठिकाणी ते जाणार आहे आणि तिसरा कार्यक्रम म्हणजे माधव नेत्रालय या ठिकाणी कार्यक्रम आटोपल्यानंतर ते सोलार इंडस्ट्रीज या ठिकाणी जाऊन भेट देणार आहे. कॅमेरामॅन रत्नशील सातपुतेसह मी मिलिंद आंडे, Zee 24 taas, Nagpur.